एकाची सोय येत ना एवढे मासे एकदम चांगले, शेंगटे बिंगटे आहेत, बॅल आहेत, मळये आहेत. तर आजचे आपले असे एकदम सक्सेस झाले. नमस्कार मंडळी, तळ कोकणातल्या युट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो दुपारचे बारा वाजले आहेत आणि आज आपण इलाव परत एकदा मासे पकडू. तर आज ना तुमका मी कोकणातली ना सगळ्यात सोपी ना मासे पकडूची पद्धत दाखवणार आहे. तर आज आपण ना टोप लावून मासे पकडणार आहोत. तर कशी काय पद्धत आहे ते तुमका फुल डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या दिसतात, तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करून चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच वेगवेगळे मासेमारीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघू भेटतील. तर चला तर आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो बघू शकता, हे बघा ऊन पडला आणि पाणी ना थोडा नाही बघा धुरकट आहे, म्हणजे आपल्या निवळ हवा होता ना तसा निवळ नाही, कारण सकाळपासून ना पाऊस पडत होतो त्यामुळे ना पाणी धुरकट आहे. आणि हे बघा या आपल्या इकडे दोन टोप, हे बघा ह्यो ना असं म्हणजे असं टोप एका आपलं मीडियम साईजचं टोप असताना घराकडचो तेका ना असं पांढरो फडको बांधायचो आणि तेका ना मदीना अगरबत्तींना होल पाडायचो. म्हणजे बघा एक करंगळीच्या आकाराचो ना एवढंच होल हा, आपल्याला एवढंच होल पाडूचो असता, जास्त मोठं नाही. आणि फडको पण ना पांढरं आणि या साईडीनं अशी केबल बांधला. तर बघा असं एक टोप रेडी केला. हे बघा ह्यो एक टोप रेडी केला आणि बघा सावली येली, कारण ऊन पाऊस ऊन पाऊस ना असं सारखं चालू आहे. तर आपल्याकडे दोन टोप आहेत आणि फडको ना पांढरं किंवा फिकट पिवळं असं दोनच वापरायचे, कारण उन्हामुळे ना ते फडक म्हणजे मा पाण्यात लावलाच ना टोप की मग फडके ह्या होतात, म्हणजे असं चमकतात आणि त्याच्यामुळे ना मासे आकर्षित होतात. तर त्याच्यासाठी आपल्या पांढरे आणि फिकट पिवळं, तर आपलं फिकट पिवळं नाही आहे, आपल्याकडे पांढरं फडकं होतो पण तो ओलो होतो, त्यामुळे नाही आणलेलो. तो सुकं पुढच्या टायमाक नेक्स्ट टाईमला तुमका दाखवते. आणि हे बघा हे आपला खाना म्हणजे आपल्याकडे घराकडे पीठ असताना गव्हाचा तांदळाचा खेचा पण चालता, पण ना थोडा मीडियम साईजचा पीठ हवा, म्हणजे जास्त पण बारीक नाही. आणि त्याच्यात जर दही असला ना तर एक नंबर. तर ह्या टायमा आपण दही नाही आणला, नेक्स्ट टाईमला येऊ ना तेव्हा दही पण दाखवते तुमका. तर आपले हे असे दोन टोप रेडी आहेत. तर आता पटापट लावूया. तर आपल्या हे एक समोर लावूचो आणि एक त्यासाठी एक धरणाच्या वर लावूचो. तर बघूया पाणी थोडा अजून खदूळ येता वरणा वरणा, कारण सकाळपासून ना पाऊस चालू आहे. तर दोन टोप आहेत, आता पटापट याच्यात खाणं टाकून घेऊया. ऊन आता परत येता. मित्रांनो बघा आपल्या ह्याच्यात पीठ हा, तर ना या असं टाकायचं वरणा, असं आपल्या ह्याच्यात ना आतमध्ये होलात वरणा भरूच असता. तुमच्याकडे कसल्या पण कलर ह्याच्या पीठ असला ना घराकडे तर तुम्ही टाकू शकता. आणि एकदम ना सगळ्यात सोपी पद्धत आहे माशांची. जास्त पण पीठ टाकायचं नाही, असं म्हणजे मीडियम टोपाच्या थोडा तळा घासत ना एवढाच पीठ टाकायचा. थोडा थोडा ऊन येता. मित्रांनो ह्याच्यात ना पीठ टाकून झाला, आता ह्याच्यात टाकूया. आपल्याकडे दोन टोप आहेत, थोडा ना टोप लावताना ऊन येऊ हवा, ऊन इला ना की मासे जरा जास्त भेटतील. बघूया, पहिल्यांदाच इला या वर्षी पहिल्यांदाच मासेमारी या, या प्रकाराची. आणखी पण तुमका असे व्हिडिओ बघून भेटतील. त्याच्यात थोडा ना जास्त टाकले आपण या साईडीक ना खाली मासे थोडा जास्त भेटू जास्त, तर थोडा त्याच्यात टाकूया परत. मित्रांनो बघू शकता आपले दोघोले टोप ना असे म्हणजे रेडी झाले आहेत. ह्याच वरती ना असं पीठ असताना असं झाडून ठेवायचं टाकायचं, कारण जे वरनं म्हणजे मासे असतात ना ते म्हणजे मळये बिळे ते वरतीच थांबतात, तर ह्या पिठात चिकटतात, म्हणजे जे आतमध्ये जात नाही. जे आपल्याकडे बॅला बिला असते ना मासे तेच आतमध्ये जातात लगेच लगेच. तर आता हे बघा आपले दोन टोप रेडी झाले. ऊन पण येतला, पाऊस येऊच्या आधी ना पटकन आपले दोघोले टोप लावूया. तर सगळ्यात पहिलं आपल्या इकडे टोप लावतो, तर पहिलं ह्यो लावूया आणि नंतर तो वरती लावूया. तर मित्रांनो पहिलं ना हातांना असं खड्डो वाढवतो असता, जास्त खोलवर ना, पाण्यात ना आपलं जेव्हा येतो टोप आहे ना तेवढं आपलं खड्डो मारून घ्यायचं. आपलं नाही बघा समोर ना टोप लावून झालेलो बघा, इकडे पांढरा पांढरा दिसतं ना, इकडे आपलं टोप आहे. मासे पण वरती इले. पण मित्रांनो काय काय लोकांना माहित नव्हतं टोप कसं लावायचो, तर मग दाखवते त्यांना.
तर आता बघा ह्यो टोप आहे ना, ते ह्याची एवढी जी साईज आहे ना, ही एवढी पुरी, ही पुरी ना इथपासून म्हणजे खोल खड्डो मारून ना मातीत जाऊ कोई पुरी जमिनीत. आणि ज्याची जी ही एवढी कडा ना, ही एवढीच फक्त वरती राहू होई, म्हणजे पाण्याची असे म्हणजे जमिनी लगत असं वर. कारण ना जर तुम्ही असो टोप जर पाण्यात ठेवलास वरती तर माशांना कळता, त्यामुळे ना खड्डो करून ना पुरी ही कडा आपली ना गोल जमिनीत रुपून ठेवायची. त्यामुळे ना माशांना वाटणार नाही की तुम्ही काय ट्रॅप लावला, मग त्यांना ना असं म्हणजे काहीतरी खाण्याचं असं वाटतला, मग त्या आतमध्ये जातं. तर असंच जर तुम्ही वर ठेवलास पाणी तर काय उपयोग नाही, पुरं खड्डो मारून ना तो असं हातान खड्डो करून ना ह्याच्यात असं पुरी कडा पुरं रोपून ठेवायचं, फक्त ही वरची कडा एवढी दिसूक हवी. तर आता ह्यो ना आपल्या वरती टोप लावतो, तर ह्यो आधी वरती लावूया. धरणात पाणी पण ना लय वाढला. तर आता मित्रांनो जाऊया आपण वरती, आपल्या वरच्या साईडीक एक टोप लावतो. तर आता बघूया आपल्या वरच्या साईडीक जागा काय. इकडे समोर आपल्या आता आता तो टोप लावतो आपलो दुसरो. तर आता पटापट लावून घेऊया. मित्रांनो बघा आपल्या इकडे टोप लावतो ह्यो. हय थोडं ना रेवो कमी आहे. हा हय बरोबर ऊन येत आहे बघा, एक नंबर ऊन आहे. हे बघा असं टोप लावतो असता, असं धरून ना असं पाण्यात बुडवायचं, मग असं लावायचं. आधी असं वरनं ना पाणी भरून घ्यायचा, नंतर ह्यो असं रुपवायचं. मित्रांनो आपलं हे बघा दुसरं टोप नाही बघा, हय समोर हा मासे पण हे बघा दिसत असते. हय ना चांगल्या साईजची बॅलन्स आणि हय ना थोडा ऊन पण पडता, मोकळी जागा असल्यामुळे बघा बॅलन्सची साईज पण ना एक नंबर आहे. तर आता हे टोप राहून दे, आता आपण खालच्या साईडीक जाऊया, तिकडे बघूया आधी मासे किती इले आहेत ते. तर मित्रांनो आपले दोघले टोप लावून झाले आणि आपल्या आता ना पंधरा ते वीस मिनिटं टोप पाण्यात ठेवचे, कारण पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतरच आपण टोप काढ काढायचे, कारण त्याच्यानंतर ना म्हणजे जे मासे आतमध्ये गेलेले असतात ना ते मग पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतर जर तुम्ही काढलं असतं मासे आतमध्ये गेले ते सगळे बाहेर येणार, कारण ज्यांका ज्या साईडीन जातात ना त्या साईडीन त्यांका वाट कळता, आणि ज्यांका आतमध्ये म्हणजे गेलेले आहेत त्यांका बाहेर येऊ जमत नाही, ते, ते मग आतमध्ये श्वास पुरत नाही ना, त्यामुळे ते आतमध्येच मरतात. त्यामुळे आपल्या पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतरच टोप काढूचा. तर वरच्या टोपावर मासे म्हणजे बऱ्यापैकी हत, खालच्या टोपावर बघूया. आणि थोडं आपण जिकडे म्हणजे, अ, टोप लावायचं काय असतं माहिती आहे, जिकडे ना रेवो जास्त असतात आणि जिकडे ऊन म्हणजे चांगला पडता अशा जागेवर लावत असता. मग म्हणजे थोडे म्हणजे असे जरा जास्त पडतात आणि फडकं पांढरं वापरायचं. तर आता बघूया आपल्या एका टोपावर पांढरं फडकं, एका थोडं वेगळं कलरचं फडकं.
तर बघूया आपल्याला आज किती काय मासे गावतात. पहिल्यांदाच लावला या वर्षीचे, पण त्याच्यानंतर थोडा पाऊस कमी झालो ना की थोडा नंतर म्हणजे ऊन पण जास्त येतं, म्हणजे पाऊस एवढं पडत नाही, सरीवर पडता, त्यामुळे काय एवढं फरक पडत नाही आणि पाणी पण थोडा कमी होता. आज थोडा पाणी जास्त आणि खदूळ पण हा थोडा, त्यामुळे बघूया आज आपल्या किती काय मासे भेटतात ते. तर आता पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतरच टोप काढूया. नाही बघा समोर तो आपला टोप आहे ना, ह्या टोपाचा काय विषय झाला माहिती आहे बघा, ही ना समोर ना ना अशी लाटा येतात, म्हणजे झोत येतात, ते बरोबर त्या टोपाच्या वरना जातात. आपल्या इकडे टोप लावू होतो, पण इकडं ना सगळी सावली आहे, इकडं थोडा ऊन होता, आता पण थोडा कमी झाला, पण मासे हत वर, पण ते का आतमध्ये जाऊ होत नाहीत, कारण आपण टोप पण ना म्हणजे असं शांत पाणी असताना एकदम, आता हय बघा इकडे कसं समोर ना एकदम शांत पाणी आहे, तसं शांत पाण्यात लावतो असता म्हणजे माशांका पण ना आतमध्ये जाऊ म्हणजे बरा पडता. झोत असली ना की ते मासे मग झोतीवरच तरंगत राहतात, आतमध्ये जाऊ बघत नाही. ते आता हय थोडे ना म्हणजे मासे हत वर टोपा, पण ही झोत ना इकडे पाणी थोडा जास्त आहे, म्हणजे आप ह्या टायमाक ना एवढा पाणी नसता, आपण ना ते बघा तिकडे समोर तिकडे टोप लावतो, आता तिकडे पाणी पण जास्त आहे बघा, इकडे समोर लावू, ऊन पडला ना तिकडे पण टोप लावता, तर ही जेवढी लाट येत ना तेवढं पाणी कम, अ, जास्त आहे आज. आणि टोपार पण मासे आता हत, पण बघूया आता किती घुसतात. वरच्या टोपार बरोबर आहे, तिकडे ना थोडा पाणी म्हणजे असं कमी आहे आणि म्हणजे असं शांत पाणी, इकडे इकडे बघा, इकडे पण समोर ना शांत पाणी आहे, असं शांत पाणी लागतं. तर बघूया आपल्याला आता इकडे किती भेटतात आणि वरच्यात पण, म्हणून आपण दोन टोप लावला, दोनात एकात जरी चांगले भेटले तरी आजची सोय होय. तर आता बघूया.
A few moments later.
तर थोडे मासे आहेत आणि आता वरचो बघूया. हे बघा हय ना हय ना दिसते, हे बघा हय आता चिकटो किती थोडे मासे दिसतात. हे बघा, हे बघा मळे बिळे हत वाटता, कारण ना थोडा पाणी पण आज जास्त आणि तिकडं आपण जिकडे लावला ना तिकडे थोडी लाट म्हणजे असं झोतीसारखा जात होता ना, ते मला वाटलं होतं थोडी मासे कमी गावणार याच्यात, पण अजून खोलल्याशिवाय काय सांगू शकत नाही. तर आता नंतर खोले एकदमच. हे बघा इकडनं दिसतं ते बघा मासे. तर आता तो वरच्या टोपाकडे जाऊया, ह्यो टोप इकडेच राहून दे. तर मित्रांनो बघा आपलं इकडे दुसरं टोप आहे, तर आता ह्यो पण काढूया, कारण पाऊस ना एकदम जोरदार येणार हा, म्हणजे पाऊस नाही म्हणजे एकदम मळावत भरला आणि पाऊस पण एकदम भरून येता. याच्या आधी काढूया पटकन. हे बघा हे आपलं दुसरं टोप, आता जाऊया खाली, आपलं पहिलं टोप खाली आहे आणि पाऊस पण ना एकदम जोरदार येणार वाटतं, वारो बिरो सुटलो हा, एक एकदम काळोख पण करून येतात. त्याच्या आधी पटापट काढूया, बघूया किती मासे आहेत. मित्रांनो हे बघा आपले दोघे टोप, आता बघूया सोडू किती मासे आहेत.
पाऊस पण येता. हा इथे बघ थोडे मासे होते. तेव्हा एक शेंगटी गावले आणि बॅला पण दोन शेंगटे. खदूळ पाणी असल्यामुळे ना शेंगटे गावले. तीन तीन शेंगटे. पाऊस पण येता, वारो पण सुटलो. हा ह्याच्यात बरे मासे, ह्याच्यात ना एक नंबर मासे बघ. चांगले होते वरच्या टोकात आपल्याला जास्त मासे भेटले. शेंगटे बिंगटे सगळे भरले. खदूळ पाण्यामुळे ना शेंगटे चांगले झाले. थोडा जर पाणी निवळ असताना आपल्याला जास्त भेटले असते मासे. हा हे बघ मळ्याची साईज बघ कसली आहे. शेंगटी पण बघा एक नंबर साईज आहे, एक नंबर. तर मित्रांनो बघा बघू शकता आपल्याला बऱ्यापैकी मासे गावले असते. त्यांना एवढंच विषय झाले बघा. शे मळ्या बिळ्याची ना साईज बघ कसली आहे बघा. शेंगटे पण ना पाच सहा शेंगटे गावले बघा. बॅलांची पण साईज ना एक नंबर होती. मळी तर एक नंबर साईजचं. तेव्हा अजून मासे गावले असते, फक्त ना पाणी ना थोडा निवळ हवा होता आणि ऊन पण नाही, सारखा ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे ना, तेव्हा आपल्या गावात बरे गावलेत मासे. हो का, एक नंबर गावले आज. तर थोडा ना दही असताना म्हणजे दह्यात कसं वास येतं ना, त्यामुळे आता अजून गावले असते, याच्यात दुप्पट गावले असते. गणपतीच्या नंतर नंतर ना एवढं एवढं टोप भरून गावतं. मळ्याची साईज पण एक नंबर हा, बेला बिला पण एक नंबर गावले. तर आता जाऊया, पाऊस पण आता येता, वारो पण सुटलो हा. मित्रांनो आपल्याकडे एक नंबर असे मासे गावले आहेत. अजून थोडे गावले असते, फक्त ना पाऊस म्हणजे आता पाऊस आता भरलो, मळाक थोडा इला आणि पाणी पण थोडा जास्त आणि खदूळ पण होता, त्यामुळे काय नाही आपल्या जेवढे भेटले तेवढे मापत. तर आजची पद्धत कशी वाटली कमेंट करून सांगा. हीच पद्धत ना तुम्ही पण ट्राय करून बघा, एक नंबर सगळ्यात सोपी पद्धत आहे. लहानातलं लहान पोरगं पण मासे असे पकडू शकतात. तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. आणि आजची आजचा व्हिडिओ कसा वाटलो कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून, चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन बनणारे व्हिडिओ तुमका आपल्या चॅनलवर बघू भेटतील. तर आता भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.